या दम्यामध्ये काय होतं की तुम्हाला धाप लागते, दम लागतो, छाती कोंडल्यासारखी वाटते, छातीमध्ये कधी कधी धडधड होते, कमजोरपणा जास्त जाणवतो, शिवाय कोणीतरी अशी गच्च पकडली छाती असं वाटतं. आता जेनेटिक या प्रकारामध्ये समजा आईवडिलांना दमा असेल तर मुलांना येण्याचे चान्सेस चाळीस ते पन्नास टक्के आहे. त्याचप्रमाणे तुम्ही समजा हॉटेलात गेलात, खायला गेलात, चायनीज खाता किंवा बाकीचं दुसरं काही खाता, तर त्यामध्ये जे जे कलर्स वापरतात त्या मिठायांना म्हणा किंवा चायनीजला म्हणा, त्या कलर्समुळे सुद्धा दम्याचा त्रास होऊ शकतो. की एखादा माणूस प्रयत्न करतो की जास्तीत जास्त हवा आपल्या फुफ्फुसामध्ये गेली पाहिजे आणि ते तो करू शकत नाही आणि त्यालाच धाप लागणं असं म्हणतात. नमस्कार मित्रांनो, संवाद आरोग्याच्या या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय अस्थमा किंवा दमा. आपण बरेच वेळेला बघतो की तरुण व्यक्ती असो किंवा जरा एजेड व्यक्ती असो, या सगळ्यांनाच दम्याचा त्रास व्हायला लागलेला आहे आणि याची कारणं वेगवेगळी आहेत. मेनली दमा हा कशामुळे होतो की आपली श्वसन नलिका जी आहे ती आकुंचन किंवा कॉन्ट्रॅक्शनमध्ये जाते. काही कारणास्तव ती आकुंचन पावते आणि विशेषतः हवा आतमध्ये घ्यायची जी प्रक्रिया आहे त्याला थोडंसं ऑब्स्ट्रक्शन येतं किंवा त्या अडथळा येतो आणि त्याचप्रमाणे ज्या प्रमाणात हवा आतमध्ये घेतली जाते त्या प्रमाणात ती बाहेर फेकली जात नाही. म्हणजे आपण जेव्हा नाकातून बाहेर फेकतो त्यालासुद्धा ते अफेक्ट होतं. आणि हा दमाचे तीन प्रकार आहेत. एक तर जेनेटिक आहे, त्याच्यानंतर ॲलर्जिक आहे आणि त्याच्यानंतर ऑक्युपेशनल आहे. आता जेनेटिक या प्रकारामध्ये समजा आईवडिलांना दमा असेल तर मुलांना येण्याचे चान्सेस चाळीस ते पन्नास टक्के आहे. तुम्ही ऑक्युपेशनल म्हटलं तर ज्या केमिकल इंडस्ट्रीज आहेत किंवा जे कडाया वर्क करतात किंवा धुळीमध्ये काम करतात, त्याचप्रमाणे काही प्लास्टिक इंडस्ट्रीज आहेत, या इंडस्ट्रीमध्ये ज्या काही ज्यांना कोणाला त्या त्या प्रकारची ॲलर्जी असेल तर त्यानुसार त्यांना दमा येऊ शकतो. आता राहिला ॲलर्जी. ॲलर्जी मेनली कशा कशाची असू शकते, तर ॲलर्जी प्रामुख्याने जी आहे ती धूळ धूळ किंवा धुळीच्या कणांमुळे होऊ शकते. आपल्या घरातसुद्धा जी कपाटं आहेत किंवा लहान मुलांची विशेषतः खेळणी आहेत याच्यावर धूळ साठलेली असते, ती साफ केलेली नसते, त्याच्यामुळे सुद्धा हा दमा येऊ शकतो. ता आणि आपली जी काही काही वेळेला तुम्हाला विंडोमध्ये कबूतर एकसारखी वावरताना दिसतात, बऱ्याच फ्लॅटमध्ये ते कबूतर वावरतात, या कबुतरांच्या संसर्गानं सुद्धा ॲलर्जिक फॅक्टर दम्यासाठी असू शकतो.
तसंच तुम्हाला काही लोकांना ॲसिडिटी असते, त्या ॲसिडिटीचा एखाद दुसरा ड्रॉप जरी श्वसन न नलिकेमध्ये गेला तरीसुद्धा दम्याचा त्रास होऊ शकतो. आता घरात आपल्या समजा ओल ओलावा असेल तर त्याला कुठेतरी बुरशी येते, तर ही बुरशी आल्यानंतर दमाचा त्रास येऊ शकतो. तुम्ही होळी खेळता, होळीच्या वेळेला रंग आपले उधळता, या रंगांमुळे दमाचा त्रास वाढू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही समजा हॉटेलात गेलात, खायला गेलात, चायनीज खाता किंवा बाकीचं दुसरं काही खाता, तर त्यामध्ये जे जे कलर्स वापरतात त्या मिठायांना म्हणा किंवा चायनीजला म्हणा, त्या कलर्समुळे सुद्धा दम्याचा त्रास होऊ शकतो. आता हा दम्याचा त्रास होतो म्हणजे काय होतो? आपला सर्वसाधारण जो रेस्पिरेटरी रेट आहे किंवा श्वसन श्वसनाचा जो रेट आहे तो चौदा ते सोळा पर मिनटाचा आहे. या दम्यामध्ये काय होतं की तुम्हाला धाप लागते, दम लागतो, छाती कोंडल्यासारखी वाटते, छातीमध्ये कधी कधी धडधड होते, कमजोरपणा जास्त जाणवतो, शिवाय कोणीतरी अशी गच्च पकडली छाती असं वाटतं. आणि तुमचं जे घोरणं आहे, जे कोणाला घोरात नसतील तर ते घोरण्याचं प्रमाण वाढतं किंवा घोरणं चालू होतं. आणि त्याच्यानंतर कदाचित स्लीप ॲपनिया नावाचा एक प्रकार आहे, हा सुद्धा प्रकार या दम्यामध्ये होऊ शकतो. आणि एक खोकल्याची उबळ येते, पण या खोकल्याच्या उबळीबरोबर तुम्हाला कफ नसतो, तो फक्त सुका खोकला असतो. ही सगळी दम्याची लक्षणं आहेत. आणि दम लागतो हा भाग वेगळाच आहे की एखादा माणूस प्रयत्न करतो की जास्तीत जास्त हवा आपल्या फुफ्फुसामध्ये गेली पाहिजे आणि ते तू करू शकत नाही आणि त्यालाच धाप लागणं असं म्हणतात. ही सगळी लक्षणं आहेत दम्याची. आता या दम्याचं तुम्ही म्हणालात, समजा तुम्ही कुठल्या डॉक्टरांकडे गेलात तर दम्याचा जो डायग्नोसिस आहे किंवा त्याचं निदान आहे ते कशावर करतात की तुमची लंग्सची कॅपॅसिटी किती आहे, तुमच्या फुफ्फुसांची कॅपॅसिटी किती आहे. तर एक त्याचा एक पीक फ्लो मीटर यांनीसुद्धा तुमच्या हा हवा आतमध्ये जेवढी ओढतात आणि बाहेर सोडतात याची एक कॅपॅसिटी बघितली जाते. एक स्पायरोमेट्री म्हणून एक हे आहे, निदान आहे, त्याच्यामुळे सुद्धा दम्याचं निदान होऊ शकतं. त्याचबरोबर तुम्हाला एक्सरे चेस्ट काढणं फार गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये दम्यामुळे समजा काही न्युमोनिया किंवा काही असेल ते तुम्हाला कळतं. आणि C B C C B C केल्यानंतर एखाद्या प्रकारच्या पेशी म्हणजे साधारणतः ॲलर्जिक पेशी आपण म्हणतो ते इओसिनोफिल्स असतात आणि इओसिनोफिलिया म्हणजे या पेशी पेशींमध्ये वाढ होते. या सगळ्यामुळे दम्याचा योग्य तो निदान होऊ शकतं. आता त्याला उपाय करायला भरपूर औषधं आता बाजारात आलेली आहेत जी ओरली आपण घेता येईल, लहान मुलांनासुद्धा देता येतील किंवा मोठ्या माणसांनी पण ती वापरली तरी चालेल. ॲलर्जी दमा जो आहे तो साधारणतः मला वाटतं की प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे की त्याला कसली ॲलर्जी आहे. समजा फलानाला ए सीची ॲलर्जी आहे किंवा थंड खाण्याची ॲलर्जी आहे किंवा केमिकलची ॲलर्जी आहे, त्या ॲलर्जी शक्यतो तुम्ही टाळा.
आणि मग त्या टाळल्यानंतर तुम्हाला दम्याचा त्रास होणारच नाही. हा झाला प्रतिबंध. पण उपायासाठी बरीचशी औषधं आहेत, ती दिली जातात. त्यानंतर हल्ली नेब्युलायझेशन किंवा इनहेलर्ससुद्धा दिले जातात. नेब्युलायझेशन म्हणजे आणि इनहेलर या दोघांमध्ये ती दम्याची औषधं असतात. कधीकधी याच्यामध्ये स्टिरॉईडसुद्धा वापरलं जातं, जेणेकरून काय होतं, जी श्वसन नलिका आहे ती आकुंचन न पावता ती प्रसरण पावते आणि हवेचा फ्लो जो आहे तो रेग्युलर असा होऊन जातो. पण इनहेलर किंवा नेब्युलायझेशन हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला किती डोस घ्यायचा आहे, किती वेळा घ्यायचा आहे आणि कशा प्रकारे घ्यायचा आहे. इनहेलर घेतल्यानंतर तुम्ही चूळ भरणं किंवा पाणी घशातून बाहेर काढणं हे गरजेचं आहे. अशा रीतीने दम्याचा इलाज चांगल्या रीतीने करता येतो. आणि दम्याचे पेशंट पण समजा त्यांना आणखीन काही कफ झाला दम्याबरोबर आणि कफ बाहेर येत असेल तर त्यावेळेला आपण अँटीबायोटिक्स देऊ शकतो. त्याला ब्रॉन्कायटिस म्हणतात. अँटीबायोटिक्सनी सात ते आठ दिवसाचा कोर्स केला तर हा कफ संपूर्णपणे निघून जाऊ शकतो. आता सर्वात शेवटी तुम्ही म्हणाल की सगळं आपलं झालं, उपाय झाला किंवा त्याचं डायग्नोसिस झालं आणि तुम्हाला काय त्रास होतो हे सुद्धा तुम्हाला कळलं. आता आपल्याला प्रिव्हेन्शन करायचं आहे किंवा प्रतिबंध करायचा आहे. प्रतिबंध असं करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या घरातली जेवढी काही धूळ आहे ती साफ करायचा प्रयत्न करा. फक्त कचरा काढला म्हणजे धूळ जाते हा एक चुकीचा समज आहे. कचरा काढल्यानंतर ओल्या कपड्याने ती जमीन पुसली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे फर्निचर किंवा टी व्ही किंवा बाकीच्या ठिकाणी जिकडे जिकडे तुम्हाला वाटतं आहे की धूळ जिकडे जिकडे साठली जाईल अशी ठिकाणं आठवड्यातून एकदा ओल्या कपड्याने पुसली गेली पाहिजेत. विशेषतः मुलांची खेळणी, एखादा मुलगा खेळत असतो आणि तिकडे आपलं काय लक्ष नसतं, ते आपल्या कपाटातून आपण त्याला खेळणी काढून देतो आणि खेळ बाबा एकदा असं आपण सांगतो. पण ती समजा पंधरा वीस दिवस ती खेळणी पुसलेली नसतील तर थोडेसे धुळीचे कण जे आहेत ना ते तेवढे पुरेसे पडतात त्या मुलाच्या दम्यासाठी. त्यामुळे ती स्वच्छता केली पाहिजे. समजा एखाद्याला ॲसिडिटी असेल तर ॲसिडिटीची औषधं तुम्हाला घ्यायला पाहिजेत आणि प्रॉपर फूड घ्यायला पाहिजे. ऑइली स्पायसी फूड टाळायला पाहिजे. कबूतर येत असेल तर तुम्हाला माहिती आहे कबुतराच्या जाळ्या तिथे लावल्या जातात आणि कबूतर हा जरा डेंजरस प्रकार आहे, त्याच्यामुळे दमा काय, ताप काय किंवा आणखीन बाकी विशिष्ट प्रकारचा आजारसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे त्या कबुतरांपासून तुम्ही स्वतःचा बचाव करणं फार आवश्यक आहे. नंतर तुम्ही जेव्हा जेवायला जाता, बाहेर जेवायला जाता तर शक्यतो जिकडे कलर असलेले किंवा रंग असलेले पदार्थ जे आहेत ते शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की आताची नवीन पिढी आहे त्यांना चायनीज तर लागतंच, पण ज्या ह्याच्यामध्ये ते रंग नाही आहे किंवा अशा प्रकारचं चायनीज तुम्ही खा, हे माझं म्हणणं आहे. त्या आणि आता उरला प्रश्न की धुळवळीचे रंग किंवा बाकीचे जे रंग आहेत ते तुम्ही धुळवळ खेळताना एखाद्या दिवशी कोणाला तरी त्रास होऊ शकतो, पण तो परमनंट नसतो, तो थोड्या काळाकरता असतो. पण तरी पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे की अगदी नाकात कोणाच्या, अगदी लोकं धुळवळ खेळताना एकमेकाला झोपवतात, नाकात त्याच्या कानात नाकात कलर पण टाकतात, याने खूप त्रास होतो. डोळ्यात रंग गेला तर कदाचित त्यांची दृष्टी पण जाऊ शकते, इतका भयंकर प्रकार पण घडू शकतो. तर या सगळ्याची तुम्ही काळजी घ्या. आणि त्याचबरोबर घरातील पंखे किंवा किचनचं काही चिमणी लावलेली असेल तीसुद्धा साफ करा. सर्वात महत्त्वाचं आणि शरीराला आवश्यक असलं आहे ते म्हणजे प्राणायाम. प्राणायाम हे जे प्रकार आहेत हे फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढवतात. त्यामुळे ज्यांनी कोणी योगा व्यवस्थित शिकलेला आहे किंवा आजकाल टी व्हीवर अनेक प्रोग्राम येतात ज्याच्यामध्ये योगा कसा केला जातो, अनुलोम विलोम किंवा तुम्ही कपालभाती किंवा आणि श्वसनाचे प्रकार हे समजा प्रॉपरली दररोज दहा मिनटं जरी केलेत तरी तुमची जी फुफ्फुसाची कॅपॅसिटी आहे ही वाढते आणि तुम्हाला जो ॲलर्जीचा त्रास आहे तो कमी होऊ शकतो. मित्रांनो, आज आपण इथंच थांबतोय. आज आपण अस्थमा किंवा दमा याबाबत माहिती घेतली. पुढील सत्रात पुढील विषय घेऊन मी तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.